उत्तमराव पाटलाच्या घरात घडलेल्या एवढ्या मोठ्या घटनेनंतर सगळा गाव दहशतीत होता. काहीच दिवसापूर्वी साहेबराव पाटलाच्या घरात असेच दोन खून झाले होते आणि घरातल्याच माणसाने ते दोन्ही खून केले होते. तशीच काहीशी घटना उत्तमरावच्या बाबतीत घडली होती. घरातल्याच माणसाने घरातील सर्वांचा खून करून आत्महत्या केली होती. एक अख्खच्या अख्खं कुटुंब संपलं होतं. पण आता गावात दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली होती. पण चर्चेचा केंद्रबिंदू होता अमर साहेबराव पाटील. साहेबरावच्या शब्दाबाहेर जाता येत नाही म्हणून गावासमोर अमर साहेबरावांच्या प्रत्येक शब्दाला तयारी दर्शवत होता. पण वाटणीच्या आदल्या रात्री साहेबरावाने आत्महत्या केली. कारण काही नाही. पुन्हा महेंद्रच्या वाटणीच्या मागणीला सगळ्या गावासमोर अमर तयार झाला. पण त्याच रात्री महेंद्रच्या शरीरात राक्षस शिरल्याप्रमाणे त्याने बहिणीचा खून केला. बायकोचाही जवळजवळ खूनच होता तो. आणि आता उत्तमराव. दौलत पाटलाच्या संपत्तीच्या वादात अमर आणि उत्तमराव समोरासमोर आले होते. ही बातमी गावभर पसरली होती. अमरने उत्तमच्या घरी जाऊन त्याची घेतलेली भेट याचीही दिवसभर गावात चर्चा होती. कोणी म्हणत होतं अमरने घरी जाऊन उत्तमरावला दम दिला. कोणी म्हणत होतं अमर केस मागे घ्यायला पैसे द्यायला गेला होता. कोणी काय तर कोणी काय, पण या सगळ्यात अमरचे नाव मात्र चर्चेत आले होते. खुनामध्ये अमरचा स्पष्ट सहभाग नसला तरी अमर जादूटोणा करतो अशी चर्चा पंचक्रोशीत पोचायला वेळ लागला नाही. गावातील लोकांसह आजूबाजूच्या गावातील लोकही अमरकडे भीतीयुक्त संशयाने बघू लागले होते. अमर पुढे गेला की त्याच्यामागे कुजबूज चालू होई, पण कोणीही अमरच्या समोर बोलायला धजवत नसे. या सगळ्याचा अमरला मात्र भारी त्रास व्हायला लागला होता. आपण जे पाप केलेच नाही त्या पापाचे आपण धनी झालो आहोत याची खंत सतत त्याच्या मनाला टोचत होती आणि यातून बाहेर पडायला काही मार्गही नव्हता. असं असलं तरी पैशाच्या आणि ताकदीच्या बाबतीत संपूर्ण पंचक्रोशीत अमरला आव्हान देणारं कोणी राहिलं नव्हतं. दौलत पाटलाची इस्टेट आणि आपल्या वडिलांची इस्टेट मिळून अमर त्या भागातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती झाला होता. पण या सगळ्यांचे श्रेय अमरचे नव्हतेच, श्रेय होते ते सुनीताचे. आणि सुनीताला याची काय काय किंमत मोजावी लागली होती किंवा लागणार होती याची तिला स्वतःलाही कल्पना नव्हती. दौलत पाटलाची गुलामी सोडून सुनीताच्या ताब्यात आल्यापासून त्या राक्षसाने अनेक जीव घेतले होते. दौलत पाटलाने अफाट संपत्ती मिळवताना सोबत आपले हसते खेळते कुटुंब गमावले होते. शेवटी काहीच मिळवायचं बाकी नसताना त्याने त्या राक्षसाला त्याच्या पेटीत बंद करून ठेवले होते. एकदा त्याला जिवंत केले की 11 वर्षे त्याला सांभाळावे लागणार, त्याला काम सांगावे लागणार, त्याची रक्ताची भूक भागवावी लागणार आणि त्याची वासनेची भूकही भागवावी लागणार. हे सगळं दौलतला माहीत होतं. म्हणूनच त्याने मरायच्या आधी सुनीताच्या ताब्यात देताना त्या राक्षसाला जागे केले होते. एवढी वर्षे त्या पेटीत बंद राहून त्याची रक्ताची भूक वाढत गेली होती. सुनीताचा गुलाम झाल्यानंतर लगेचच आपल्याला उपाशी ठेवलेल्या दौलत पाटलाला त्याने हालहाल करून मारले होते.
सुनीताला त्या राक्षसाची विध्वंसक क्षमता माहीतच नव्हती. त्यामुळे त्याने सुरुवातीला तिला समजावणीच्या सुरात बळी मागितली आणि त्याचे समजावणे सुनीताला पटत गेले. पण आत्ता उत्तमरावच्या घरात वाहिलेले रक्त म्हणजे त्या राक्षसाच्या संपूर्ण ताकदीला नवसंजीवनी होती. त्या रात्री सकाळपासूनच सुनीताची डावी पापणी फडफड करत होती. आज काहीतरी घडणार याची तिला चाहूल लागली होती. आपले मन कामात गुंतवायचा प्रयत्न देखील सुनीता करत होती. पण आज कोण जाणे तिचे लक्ष कशातच लागत नव्हते. दिवसभराची सगळी आवराआवर केल्यानंतर सुनीता रात्री झोपायला तिच्या खोलीत गेली. अमर आणि तिची मुलं झोपली होती. सीमा आणि सुनीताची सासूही खाली झोपल्या होत्या. नोकर मंडळीही त्यांच्या त्यांच्या वस्तीला निघून गेली होती. सगळीकडे सामसूम झाली होती. सुनीताचा डोळा लागलाच होता. तितक्यात सुनीताच्या कानात त्याचा आवाज घुमला. पहिल्या आवाजाने सुनीताला जाग आली, पण तिने दुर्लक्ष केले. पुन्हा तिच्या कानात त्याचा आवाज आला, सुनीता, माझ्याकडे ये. पण सुनीता त्या दिवशी खूप जास्त दमली होती, त्यामुळे तिने पुन्हा दुर्लक्ष केले. तिसऱ्यांदा पुन्हा तिच्या कानात आवाज आला, सुनीता, माझ्याकडे ये, नाहीतर याचे परिणाम चांगले होणार नाहीत. तरीही सुनीतावर असलेल्या झोपेचा अंमल काही केल्या कमी झालाच नव्हता. पुढे काय घडणार आहे याचा तिला अंदाज देखील नव्हता. ती तिची काळझोपच होती. त्या झोपेच्या अंमलाखालीच सुनीता म्हणाली, जा, तुला काय करायचे ते कर, पण तुझी काशी बाहेर घाल. झोपेत आपण कोणाला आणि काय बोलतोय हेच सुनीताला कळत नव्हते. हे उत्तर देऊन सुनीताने त्या राक्षसाला एक प्रकारे त्याच्या मनातली इच्छा पूर्ण करायची परवानगीच दिली होती. त्यानेही आपल्या मालकाच्या या उत्तराला होकार समजून आपल्या मनात बरेच दिवसापासून दाबून ठेवलेली इच्छा पूर्ण करायला बाहेर जायचे ठरवले. सुनीतानेच त्याला तसं सांगितलं होतं. तुला काय करायचे ते कर आणि आपली काशी बाहेरच घाल. या सुनीताच्या एका वाक्याला परवानगी समजून तो दानव आज पहिल्यांदा सुनीताचा उंबरा ओलांडणार होता स्वतःसाठी. आधी एकदा ओलांडला होता दौलत पाटलाला मारण्यासाठी, पण तो त्याचा नियम होता. नवीन मालकाच्या ताब्यात गेल्यानंतर जुन्या मालकाला संपवणं. त्यानंतर तो जेव्हा जेव्हा बाहेर पडला तेव्हा तेव्हा सुनीताच्या कामासाठी. पण आता तो बाहेर पडणार होता ते बरेच दिवसांची त्याच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, स्वतःसाठी. खोलीचा उंबरा ओलांडून तो बाहेर पडला. सशरीर तो सुनीताच्या घरात वावरत होता. झिरोच्या बल्बच्या प्रकाशात त्याची काळीकुट्ट सावली जिन्याने खाली उतरत होती. त्याच्या आकारापेक्षा त्याची सावली कितीतरी मोठी होती. जिना उतरून तो खाली आला. त्याला हवं असलेलं सावज घरातच होतं. पण सुनीताच्या एका शब्दामुळे त्याला त्या सावजाला सोडून बाहेर पडावं लागणार होतं. तरीही तो साहेबरावांच्या खोलीत डोकावलाच. खोलीत सीमा तिच्या आईच्या बाजूला पलंगावर गाढ झोपली होती. त्याच्या आत येण्याने अवचित सीमाच्या आईच्या काळजाची धडधड मात्र वाढायला लागली होती. तो सीमाच्या जवळ आला. तिच्या शरीराजवळ त्याने त्याचे तोंड नेले. तोच वास, तोच सुगंध. याच सुगंधाला स्वतःमध्ये भरून घेण्यासाठी त्याचा आटापिटा सुरू होता. सुनीताने त्याला पहिल्यांदा जेव्हा घरात आणले तेव्हापासून तो सीमाच्या खोलीत होता. सीमाचे फोटो, कपडे या सगळ्यापासून सीमाचा सुगंध त्या खोलीत भरून राहिला होता. आपल्या शरीराची ताकद वाढवल्यानंतर आपली वाढलेली आणि साठवलेली वासना पूर्ण करण्यासाठी त्याला सीमा हवी होती. पण सुनीताच्या एका शब्दाने घोळ झाला होता. सीमाच्या शरीराचा सुगंध नाकात भरून तो तसाच मागे फिरला. त्याच्या येण्याने खोलीभर पसरलेल्या उग्र दर्पाने सीमाला जाग आली, पण तोवर तो राक्षस बाहेर पडला होता, त्याच्या मनातील वाढलेली इच्छा तात्पुरत्या पूर्ण करण्यासाठी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील भाग बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुढचे भाग खूप इंटरेस्टिंग होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.